ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विशेष मोक्का न्यायालयाकडून अमोल माळी टोळीची निर्दोष मुक्तता. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यात खून, खंडणी, खुनाचा प्रयत्न, अग्निशस्त्र जवळ बाळगणे, गंभीर दुखापतीसह दरोडा असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याने मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेल्या अमोल माळी टोळीचा प्रमुख अमोल माळी याच्यासह सूरज शिर्के, अजय कुलकर्णी, अनिल मोळे, तौफिक शिरगुप्पे, राहुल एकोंडे, अमोल कोंडारे या सर्वांची येथील स्पेशल मोक्का न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. आरोपींच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ advocate Girish Tapkire, advocate Indrajit Kamble, advocate Sachin Mane, advocate Lazim Mujawar यांनी काम पाहिलं.
या कामी तपास पूर्ण होऊन अमोल माळी टोळी विरुद्ध पुणे येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झाले होते. त्यानंतर सन 2020 मध्ये इचलकरंजीत विशेष मोका न्यायालयात स्थापन झाल्याने या केसची सुनावणी इचलकरंजीतच झाली. सुनावणी दरम्यान फिर्यादी मैताची पत्नीसह इतर महत्त्वाच्या साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले होते. सरकार पक्षातर्फे अमोल माळी व त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्ध अनेक गुन्हे नोंद असल्याने कठोर शिक्षेसाठी युक्तिवाद करण्यात आला. परंतु फिर्यादी व साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती तसेच तपासी अधिकारी यांच्या तपासातील त्रुटी, मोका अंतर्गत केलेली कारवाई चुकीची असल्याची व त्या पुष्टीकरणासाठी उच्च न्यायालयात व सर्वोच्च न्यायालयाचे दाखले देऊन आरोपीच्या वतीनं न्यायालयात सक्षमपणे युक्तिवाद करण्यात आला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून स्पेशल मोका न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी सर्वच आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या निकालाकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले होते, अशी माहिती ॲडव्होकेट सचिन माने यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.